वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्ट. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. सरस्वती वा श्रीवक्ष्मी नर्मदा जले स्नापितोऽसि मया देव तथा शांतिं कुरु मे. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. पवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत पुण्डरीकाक्षं सबाह्यभ्यन्तरं शुचिः. भगवान गणेश का स्मरण कीजिए. ओम गणानां त्वां गणपतिं हवामहे कविं कवि.
जय शिवराय. मी जयश्री पवार. माझ्या फोटोग्राफर सखीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मंडळी, चैत्र महिना येतो. नवीन वर्षाबरोबरच झाडांना नवीन पालवी फुटू लागते. प्रत्येक झाड कोवळ्या कोवळ्या पानांची शाल घेऊन दिमाखात डोलत असते. आणि याच चैत्र महिन्यात गावोगावी यात्रेला सुरुवात होते. आपल्या ग्रामदेवतेची यात्रा प्रत्येक गावातून प्रत्येक वर्षी साजरी केली जाते. मग या यात्रेच्या निमित्ताने पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा जपल्या जातात आणि प्रत्येक गावगावची परंपरा वेगवेगळी असते. तर आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील पारुंडे या गावची चालत आलेली परंपरा म्हणजेच बाणाची यात्रा आणि दुसऱ्या दिवशीची गाडी बगाडाची यात्रा. चैत्र महिना आला की पारुंडे गावातील ग्रामस्थांना ओढ लागलेली असते चैत्र शुक्ल चतुर्दशीची गाडी बगाड यात्रेची. अगदी गुढीपाडव्यापासूनच यात्रेची लगबग चालू असते. गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत सप्ताह. या सप्त्याच्या कार्यक्रमात वेगवेगळ्या कीर्तन सेवा आणि त्यातून केलेले समाज प्रबोधन. त्यानंतर रामनवमीच्या दिवशी रामरायांच्या जन्माचा कार्यक्रम. रामजन्म म्हटलं की महिला वर्गांच्या आनंदाला अगदी उधाणच येतं. रामरायाचा पाळणा म्हणून, गाणी म्हणून त्यांचा आनंद त्या व्यक्त करत असतात.
श्रीराम समर्थ. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता देखाची पूर्वी पूर्वी प्रेम रूपाजया सर्वांगे सुंदर शेंदुरात कंठी जळते माळ मुक्ता गुणात. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
त्यानंतर दशमीला मोठा भंडारा असतो. या भंडाऱ्याच्या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी सर्व पंचक्रोशीतील भाविक आपला सहभाग दर्शवत असतात. भंडाऱ्याच्या दिवशी रामरायांची पालखी काढून अगदी टाळ मृदुंग आणि फुगड्यांच्या जल्लोषात रामनामाच्या गजरात मिरवणूक काढली जाते. त्यानंतर चैत्र शुक्ल त्रयोदशीला म्हणजे यात्रेच्या आदल्या दिवशी बाणाची यात्रा साजरी केली जाते. असं सांगितलं जातं की पूर्वी जिजाऊ श्री ब्रह्मनाथांच्या आणि काळभैरवांच्या दर्शनाला पारुंडे येथे यायच्या आणि त्यांनी भोसल्यांचे कुलदैवत असलेल्या शिखर शिंगणापूरला पारुंड्यावरून बाण चालू केला. शिखर शिंगणापूरच्या महादेवाच्या मंदिराच्या कळसाला बाण लावण्याचा मान पहिला पारुंड्याच्या बाणाला दिला जायचा. पण काही कारणास्तव एके वर्षी बाण पोहोचण्यास उशीर झाला. तेव्हा तो बाण आकाशमार्गाने आंबेगाव तालुक्यातील उंबारा या गावी औदुंबरेश्वराचे मंदिर आहे तिथे जाऊन थांबला आणि एका भक्ताच्या स्वप्नात जाऊन सांगितले की मी औदुंबरेश्वराला आहे, इथून पुढे मला औदुंबरेश्वराला भेटायला आणि चला. आणि तेव्हापासून हा बाण औदुंबरेश्वराच्या भेटीला नेला जातो. अशी ही शिवकालीन पवित्र भूमी म्हणजे पारुंडे गाव. एकदा या पवित्र भूमीत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे श्री ब्रह्मनाथांच्या आणि काळभैरवनाथांच्या दर्शनाला आले असता गावात शिरताच त्यांनी पारुंड्याची माती प्रथम आपल्या कपाळी लावली आणि मग गावात प्रवेश केला. हे पारुंड्याच्या तमाम जनतेने पाहिलेले आहे. तेव्हा खरोखरच या भूमीचा इतिहास ऐकून अभिमान वाटल्याशिवाय राहत नाही. सकाळी बाणाची पूजा करून हा बाण नाचवत नाचवत आणि लेझिम खेळत औदुंबरेश्वराला नेला जातो आणि त्याच रात्री परत आणून पूर्वीच्या जागी उभा केला जातो. दुसऱ्या दिवशी बगाडाची यात्रा असते. त्या रात्री पालखीसोबत बाण आणून मंदिराला लावला जातो. तो अक्षय तृतीयेपर्यंत तिथंच असतो. अशी ही अनोखी बाणाची यात्रा चला पाहूया या व्हिडिओमधून. धन्यवाद.